नमस्कार मित्रमैत्रिणी, कसे आहात तुम्ही? अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर चला आज परत एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे अनपॅकिंगचा. बघूया याच्या आतमध्ये काय आहे. तुम्ही आहात का एक्सायटेड? मी तर खूपच आहे. चला बघूया. हो, <laughs> काय निघालंय? Soy protein. <laughs> आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दोन अनबॉक्सिंग केले, त्याच्यात तुम्ही बघितले असतील प्रोटीनचे बॉक्सेस, पण ते सोया Protein नव्हते, ते दुसरे होते. तर सोया प्रोटीनचा सोया प्रोटीनचा यूज ओव्हरऑल पूर्ण बॉडीसाठी आहे, पूर्ण आपल्या शरीराच्या हेल्थसाठी आहे. ज्यांना कमी वजन करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप फायदेशीर आहे Lose weight करण्यासाठी. ज्यांना हार्टचा डिसीज आहे, हार्टचा काही प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी पण हे खूप फायदेशीर आहे. आणि एनर्जी बूस्ट करण्यासाठी सुद्धा हे खूप फायदेशीर आहे. तुमची एनर्जी जर वाढवायची असेल तर त्याच्यासाठी पण हे खूप फायदेशीर आहे. आणि तुमची मसल बळकट करण्यासाठी सुद्धा याचा खूप फायदा होतो. तर जे लोक जिममध्ये जातात त्यांना नेहमी सांगण्यात येतं तुम्ही Protein शेक घेत जा म्हणून, हो की नाही? जे वजन वगैरे उचलतात जिममध्ये त्यांना नेहमी सांगण्यात येतं की तुम्ही Protein शेकचा यूज करत जा. आणि अजून हार्मोनल बॅलन्ससाठी सुद्धा याचा उपयोग होतो खूप. तर म्हणजे पूर्ण हेल्थसाठीच हे Soy protein खूप बेस्ट असतं. तर मला खूप शोधावं लागलं आणि शोधून शोधून मला एक सोय प्रोटीनचं सापडलं आहे. <laughs> आणि अमवेचे जे प्रॉडक्ट मिळतात ते विकत असतात सोय प्रोटीनचे. हर्बल लाईफचे जे आहेत ते पण सोया प्रोटीनचे आणि सोया प्रोटीनचेच असतात त्यांचे प्रॉडक्ट, त्याच्यात फ्लेवर असतात छान छान. तर मला अमेरिकेमध्ये आता खूप शोधावं लागलं सोया प्रोटीनचं, हे मला एक सापडलं ऑनलाईन. <laughs> अमेझॉनवरूनच मागवलं हे. तर आणि ज्यांना वजन वाढवायचे त्यांनी दोन वेळेस घ्यायचं, एक वेळेस फूड घ्यायचं आणि एक वेळेस फक्त शेक प्यायचा, ज्यांना वजन कमी करायचं त्यांच्यासाठी. <laughs> आणि ज्यांना वजन पण कमी करायचं नाही आणि वाढवायचं सुद्धा नाही आहे, maintain करायचं आहे आणि पण हेल्थ आपल्याला पाहिजे आहे, एनर्जी पाहिजे आहे.
That you need to send geolocalization always. If you see the that says.
तर हे मी तर माझ्यासाठी मागवलं आहे, मी तर घेत नाही, पण म्हटलं पाहिजे आता आपल्याला, हो की नाही. वय जसं जसं वाढतं तसं तसं आपली एनर्जी कमी कमी होत जाते आणि हार्मोन्सचे पण प्रॉब्लेम क्रिएट होत जातात, हो की नाही. तर मग आपल्याला पण एनर्जी बूस्ट पाहिजे की नाही काहीतरी, हो ना.
Right, because it happens there. That Marathi
<laughs> चला आपण आता घेऊन बघणार आहोत हे. <laughs> आणि सोय Soy protein हे स्वस्त असतं म्हणतात, पण मला काही स्वस्त वाटलं नाही. तर आधीचे जे प्रॉडक्ट आणि याच्यामध्ये काही जास्त फरक नाही जाणवला, उलट मला हेच महाग वाटलं. पण असं ऐकण्यात येतं Soy protein स्वस्त असतं. हे किती ग्रॅमचं आहे ते बघूया. तर हे नऊशे सात ग्रॅमचं आहे, टू एल बीचं आहे आणि थर्टी टू पॉईंट फोर औंसचं आहे. ठीक आहे, मी उलटं सांगितलं, ॲक्च्युली अंश आणि एल बी आणि नंतर ग्रॅम असं दिलेलं असतं अमेरिकेमध्ये. <laughs> तर मी मागून पुढे आले. <laughs> तर थर्टी टू पॉईंट फोर अंश, टू एल बी आणि नऊशे सात ग्रॅम आहे, म्हणजे एक किलोला थोडंसं कमी आहे. आणि अनफ्लेवर्ड म्हटले, याच्यात काही व्हॅनिला वगैरे चॉकलेट असा फ्लेवर नाही आहे, फ्लेवरच नाही आहे. ठीक आहे, विदाऊट फ्लेवर म्हणून अनफ्लेवर्ड लिहिलेलं आहे. आणि ten gram protein per serving, ten gram घ्यायचं आहे. तर याच्या आतमध्ये मेजरमेंटचा एक कप येतो, तो टेन ग्रॅमचाच असणार. तर टेन ग्रॅम पर सर्विंग, तर एटी वन टाइम्स तुम्हाला हे पुरेल. आणि two L B per container,
Go down the
तर हे याच्यामध्ये टू एल बी आहे कंटेनर बॉक्समध्ये.
Oh, yes, yes.
तर आता आपण ओपन करून बघूया का. पूर्ण सील पॅक आहे, संपूर्ण सील पॅक आहे. दिसलं का तुम्हाला? कुठेही ओपन नाही आहे. हे बघा, आता ओपन करून दाखवते मी तुम्हाला. ओके, हे बघा, हे सुद्धा सील पॅक आहे. आता हे हे बघा, ही ही जी बरणी आहे ना प्लास्टिकची, ती सुद्धा सील पॅक आहे.
चला आपण आता ओपन करूया. ओके,
No, we don't know anything about what automation. Tell him that we do not know uh, any initiative.
हे बघा, मी हात धुतलेले आहेत. <laughs> ओ, छोटासा आहे. हे बघा, खूपच छोटा आहे.
Google application.
तर याच्या आतमध्ये खूप छोटा स्पून आहे. हे बघा, हा टेन ग्रॅमचा आहे.
Search under your name application
तर जे दुसरे आहेत ते Twenty ग्रॅमचे आणि थर्टी ग्रॅमचे स्पून आहेत.
J J.
हे बघा, अगदी छोटूसं आहे. तर हा एक घ्यायचा, ठीक आहे. तर हा वन स्कूप कितीचा झाला? दीड टेबलस्पूनचा झाला आणि इलेवन ग्रॅमचा झाला. आणि मग हे तर तुम्ही जर दूध घेत नसाल तर पाण्यासोबतही घेऊ शकता आणि एखाद्या ज्यूससोबतही घेऊ शकता, एखाद्या फ्रूटसोबतही घेऊ शकता. तुम्ही जर दूध पित नसाल तर पाण्यासोबतही घेऊ शकता तुम्ही आणि ज्यूससोबतही घेऊ शकता. ओके, आणि मी तुम्हाला दुसरा स्कूप दाखवते. तर आता हे आहे, हे बघा, ही खूपच मोठी बरणी आहे. ही दिसली का किती मोठी बरणी आहे? हे बघा, हा एक किलोसुद्धा नाही आहे आणि हा जवळजवळ अडीच किलो आहे. तर या बॉक्समध्ये जवळजवळ अडीच किलो Protein powder आहे आणि याच्या आतमधला स्पूनसुद्धा खूप मोठा आहे, सर्विंग स्पून जो आहे. हे बघा, जर कंपेअर करायचं झालं ना तर हे बघा, अगदी हा खूप छोटा आहे. हे बघा, तर हा इलेवन ग्रॅमचा आहे आणि हा चौतीस, अकरा ग्रॅमचा हा छोटा आहे आणि हा चौतीस ग्रॅमचा आहे. हा एक घ्यायचा
Just check
आणि छोट्या पॅकमधला हा एक घ्यायचा.
I was talking to Elena
डब्बा मोठा, spoon मोठा, डब्बा छोटा, स्पून छोटा,
He asked something about this.
हो ना. तर माझी मुलं हा एक स्कूप घेऊन Protein शेक घेतात दुधासोबत. आता नेले ना सकाळी Protein शेक पिऊन जातो. दूध बनाना वगैरे असेल तर बनाना घालतो त्याच्यात, आणि हे एक चमचा Protein powder, कारण तो पण स्पोर्ट्समध्ये आहे ना, नील पण स्पोर्ट्समध्ये आहे, तर त्याच्यासाठी आता हे सुरू केले.
Yeah, so Circulation
तर रोज नाही दिलं तरी चालेल, पण दोन तीन वेळेस तरी आठवड्यातनं द्या, जर तुम्हाला शक्य नसेल तर.
Okay,
तुम्हाला रोज देणे शक्य नसेल तर तुम्ही आठवड्यातनं दोन तीन वेळेस तरी द्या मुलांना, हो ना.
yeah. What you're talking anything when you're talking about the population for the survey?
muscle strong होतात. तर तुम्ही नॉनव्हेज खाता त्यापेक्षा ही पावडर द्या, हो की नाही, ही बेस्ट नॉनव्हेजपेक्षा. नॉनव्हेज अजिबात चांगलं नसतं आपल्या शरीरासाठी.
Because if you see that email that we are talking about
mental health mental हेल्थसाठी सुद्धा नसतं चांगलं आणि पूर्ण बॉडीसाठी सुद्धा चांगलं नसतं.
yeah.
तर लोकं म्हणतात त्याच्यात Protein असतं नॉनव्हेजमध्ये, चिकनमध्ये, पण डाळी आपण खातो त्याच्यात पण Protein असतं. आता सोया हे आपल्या गावागावामध्ये उत्पन्न निघतं, हो की नाही, हे घ्यायचं.
Okay, so see the contact
<laughs> शाकाहारी, शुद्ध शाकाहारी <laughs> म्हणजे आपलं माइंड वगैरे सगळं छान राहतं आणि आपली हेल्थसुद्धा छान राहते.
Yeah. Is
तरी Soy protein नाही, हे वे Protein आहे. चला हे आता यात ठेवूया. तर माझा लहान मुलगा आणि मोठा मुलगा दोन्ही Protein शेक घेतात सकाळी. <laughs> माझा मोठा मुलगा जिममध्ये जाऊन आल्यानंतर Protein शेक घेतो. <laughs> Nutrition, भरपूर Nutrition, हो की नाही. चला आपण आता हे खाली ठेवूया. कसं वाटलं तुम्हाला हे Protein आणि कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि बाजूला जी नोटिफिकेशन बेल आहे तीही दाबा, डिंग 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 अशी.
Engineers that
तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.
Yeah.